गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील प्रतापगड किल्ल्यावर महाशिवरात्री निमित्त भरणाऱ्या यात्रेत हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन पाहायला मिळत असून प्रतापगड किल्ल्यावर एका बाजूला भव्य दिव्य भगवान शंकराची मूर्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला ख्वाजा उस्मान गनी हारुनी यांची दर्गा असून दोन्ही समाज बांधव महाशिवरात्री निमित्त या किल्ल्यावर एकत्र येतात. संपूर्ण देशात महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असून सर्वत्र भगवान भोलेनाथाचा गजर आपल्याला पाहायला मिळतो. अशाच प्रकारची वैशिष्ट्यपूर्ण यात्रा गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील प्रतापगड येथे भरत असते. लाखो हिंदू व मुस्लिम भाविक संपूर्ण जिल्ह्यातूनच नव्हे तर इतर राज्यातून सुद्धा या यात्रेला हजेरी लावत भगवान शंकर तसेच या ठिकाणी सुमारे 300 वर्ष आधी होऊन गेलेले ख्वाजा उस्मान गनी हारुनी दर्ग्यावर नतमस्तक होत असतात. महाशिवरात्रीच्या पर्वावर हिंदू व मुस्लिम बांधव एकत्र येऊन हा सण साजरा करीत असल्यामुळे या ठिकाणचे महत्व दिवसेंदिवस वाढत चालले आहे.
बघा, या यात्रेचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे. अलीकडे धर्माधर्मामध्ये वाद केला जातो आणि त्याच्यावर राजकीय पोळ्या शेकण्याचं काम मोठ्या प्रमाणात या देशामध्ये होते आहे असं आपण पाहतो आहे. देश तुटत आहे या सगळ्या ह्याच्यात. पण या ठिकाणी प्रतापगडची यात्रा, विशेष करून महाशिवरात्रीच्या जे यात्रा आहे त्यानिमित्तानं सर्वप्रथम मी महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेला महाशिवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा देतो. पण या ठिकाणचं एक आगळं वेगळं असं आहे की इथं उस्मानी हारुनी बाबाची दर्गा पण आहे, त्यांचाही उरूस उद्यापासून या ठिकाणी सुरू होते आहे. आणि एकात्मतेचा संदेश आमचं प्रतापगडचं हे जे पुण्यस्थान आहे, या स्थानाचं जे महत्त्व आहे या ठिकाणी आपण पाहतोय की मुस्लिम पण मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, हिंदू पण मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. माणसा माणसामध्ये भेद नाही, धर्माधर्मामध्ये भेद नाही, पण राजकीय पोळ्या शेकण्यासाठी जे काही लोक आजकाल या पद्धतीचं राजकारण करतात आहेत त्यांच्यासाठी हा एक योग्य संदेश एकात्मतेचा या ठिकाणी जात आहे आणि दरवर्षी ही यात्रा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होते आहे.
मी सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतोय. प्रतापगड यात्रा ही खूप महत्त्वाची यात्रा आहे. इथं मोठ्या प्रमाणात भाविक लोक लाखोच्या संख्येमध्ये, जवळपास 10 लाख भाविक लोक इथं दर्शनाला प्रत्येक वर्षीला येतात. इथं ही हिंदू, मुस्लिम, त्याचप्रमाणे बौद्ध ह्या तीनही धर्माच्या एकतेचं हे स्थान आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात सर्व धर्माचे लोक ह्या इथं दर्शनाला येतात. इथं दर्गा आहे, इथं हे शिवजीचं मंदिर आहे, प्रतापगडाचं मोठं म्हणजे पुरातन किल्ला आहे. त्याचप्रमाणे बौद्ध धर्मासाठी इथं तिबेट कॅम्प आहे आणि तिथं बौद्ध भिक्षुकांसाठी खूप मोठं मंदिर आहे. त्यामुळे इथं सर्व मोठ्या मोठ्या प्रमाणात लोक येतात. त्यामुळे त्याचप्रमाणे हा क्षेत्र पर्यटनासाठी सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. इथं लागूनच खूप मोठं एक डॅम आहे, नैसर्गिक रम्य तलाव आहे गोटणगाव डॅम. त्याचप्रमाणे नवेगावबांध नॅशनल पार्क इथं लागूनच असल्यामुळे इथं मोठ्या प्रमाणात भाविक लोक ह्या यात्रेच्या वेळेला येतातच येतात, पण वर्षभर इथं मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात.
तिन्ही धर्मांचा त्रिवेणी संगम असलेलं मुस्लिम, बौद्ध आणि हिंदू. मुस्लिमांसाठी दर्गा आहे, बाजूलाच बौद्धांसाठी तिबेट कॅम्प आहे आणि हिंदू धर्मियांसाठी हा किल्ला, हा प्रतापगडचं शिवजीचं मंदिर आहे. असं हे त्रिवेणी संगम असलेलं प्रतापगड हे स्थान निसर्गरम्य परिसरामध्ये वसलेलं आहे आणि ह्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने अनेक भाविक इथे दर्शनासाठी येतात आणि ह्या निमित्ताने वर्षातून एकदा बहुतेक लोकांची एकमेकांसोबत भेट होते. आणि अशा प्रकारे जसं आपण दिवाळीला एवढ्या लोकांना नाही मिळत, तर महाशिवरात्रीला एवढ्या लोकांची आपल्याला इथे भेट होते. म्हणून आम्ही मोठ्या आवडीने आणि प्रेमाने इथे भेट देतो.
तर या यात्रेचा इतिहास सुमारे 300 वर्ष जुना असून आधी गोंड राजाचे शासन या ठिकाणी होते व त्याच काळात या ठिकाणी येथील पहाड फोडून प्रतापगड किल्ला त्यांनी तयार केला. तसेच काही कालावधीनंतर गोंड राजे रघुजी भोसले यांनी या किल्ल्यावर आक्रमण करून प्रतापगडवर त्यांनी विजय मिळवला. या किल्ल्याचा कारभार सांभाळण्याची जबाबदारी राजा खान यांच्याकडे देण्यात आली. या दरम्यान त्यांनी या ठिकाणी ख्वाजा उस्मान गनी हारुणी यांचे या ठिकाणी वास्तव्य होते व ते अनंतात विलीन झाल्यानंतर मोठा महादेव म्हणून ओळखला जाणारा या गडाच्या दुसऱ्या बाजूला त्यांची दर्गा स्थापन करण्यात आली व तेव्हापासूनच या ठिकाणी गेल्या 300 वर्षापासून यात्रा भरत असल्याचे गावकरी सांगतात. तसेच उंच पहाडावर गोंड राजांनी बनवलेला प्रतापगड किल्ला असून या ठिकाणी भगवान शंकराची 21 फूट उंच मूर्ती आहे. प्रतापगड हे ठिकाण गोंदिया जिल्ह्यातील पर्यटन स्थळात येत असून या ठिकाणचा राज्य सरकारतर्फे 2001 ला वर्ग क चा दर्जा देखील देण्यात आला असून 5 दिवस चालणाऱ्या या यात्रेत 10 लाखाच्या वर भाविक या ठिकाणी हजेरी लावतात. हे विशेष.